नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. एस टी महामंडळाचे शैक्षणिक सहलींसाठी पन्नास टक्के सवलत, दहा लाखांचा विमा. जाणून घ्या अधिक माहिती. शैक्षणिक सहलीतून परिवहन महामंडळाला सुमारे शंभर कोटी रुपये मिळतात. सोलापूर जिल्ह्यातूनही शंभरहून अधिक शाळांच्या शैक्षणिक सहली निघतात. राज्यातील गड, किल्ले, ऐतिहासिक ठिकाणं, पर्यटन स्थळांना भेटी दिल्या जातात. शैक्षणिक सहलीसाठी तिकीट दरात पन्नास टक्के सवलत दिली जाते, पण परराज्यातील सहलीसाठी शासनाकडून सवलत मिळत नाही. पन्नास टक्क्यांची सवलत ही महाराष्ट्रापुरतीच आहे. आता शैक्षणिक सहलीसाठी शाळांना नव्या बस गाड्या दिल्या जाणार आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तशा सूचना सर्व विभाग प्रमुखांना दिल्या. शैक्षणिक सहलीत सहभागी विद्यार्थ्यांसाठी दहा लाखांचा विमा दिला जातो. शाळा महाविद्यालयाच्या शैक्षणिक सहली नोव्हेंबर डिसेंबरमध्येच काढल्या जातात. त्या अनुषंगानं शाळांमध्ये आता आमचे विभाग प्रमुख जातील. शाळांना शैक्षणिक सहलीसाठी नव्या बस गाड्या दिल्या जाणार आहेत. शाळांनी गाड्या लवकर बुकिंग कराव्यात, असे आवाहन महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सोलापूर विभाग प्रमुख अमोल गोंजारी यांनी केले आहे.